कारखान्याचे कर्मचारी आणून मतमोजणी करायची का असा सवाल भाजपा प्रवक्ते राम कुलकर्णी यांनी विचारत बजरंग सोनावणे यांना टोला लगावलाय. भाजपा प्रवक्ते राम कुलकर्णी यांचा बजरंग सोनावणे यांना टोला. आता कारखान्यातले कामगार आणून कारखान्यातले कर्मचारी आणून मतमोजणी करायचा करायची का असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय.
माझ्या बीड लोकसभा मतदारसंघामध्ये जे काही अनुचित प्रकार घडलेले आहेत त्या अनुषंगानं मागील हे प्रकार घडू नयेत याच्यासाठी सुद्धा मी या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी दीपाताई मुधोळ यांना सात मेला एक पत्र दिलं होतं आणि सांगितलं होतं की अबोव्ह सेव्हन्टी फाईव्ह जे मागच्या निवडणुकीमध्ये ज्या एका पार्टीला मतदान पडले त्या गावाची यादी मी दिली होती आणि त्या गावामध्ये सीसीटीव्ही बसवणं ही मॅन्डेटरी आहे, तर या गावात आपण सीसीटीव्ही बसवा असं मी त्यांना विनंती केली होती. पण त्या गोष्टीचा विनंतीचा कुठेही त्यांनी दखल घेतली नाही आणि त्याला एक केअराची टोपली दाखवली म्हणायला हरकत नाही आणि तसे सीसीटीव्ही त्यांनी बसवले नाही.
तुम्ही परराज्यातले व्हिडिओ आले ते बीडचे म्हणून सांगितले, तिथं बीडचा अपमान जितेंद्र आव्हाडांनी केला. मला वाटतं बजरंग बाप्पा, मतमोजणीला तुम्हाला जर कलेक्टर नकोय तर जिल्ह्यातले नव्वद टक्के कर्मचारी निवडणूक प्रक्रिया मतदानाच्या दिवशी पार पाडताना होते आणि मग काय तुमच्या कारखान्यावरचे कर्मचारी आणायचे आणि मतमोजणी करायची असं तुम्हाला वाटतं का, असा आमचा सवाल आहे.